डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बदनापूर येथील रहिवासी असलेले गायरानधारक यांच्यावर नगरपंचायतने घनकचरा प्रकल्प गायरानामध्ये बेकायदेशीररित्या न्यायप्रविष्ट असताना टाकण्यात आला आहे. परंतु आमच्या कुठल्याच प्रकारची दखल न घेता शासनाने आमच्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहे.
काय रे बाबा, तुम्हाला काय फक्त दलितांच्या जमिनीत दिसतात का? गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून बदनापूरला दलित मागासवर्गीय आदिवासी जमीन कसतायत, पिकं लावलेली आहेत आणि सीओ मुख्याधिकारी त्या ठिकाणी घनकचरा घोषित करून कचरा टाकायला सुरुवात करतो. नारायण कुचे राखीव मतदारसंघातून आमदार झाले, विसरले का? आणि दलितांना देशोधडीला पाठवायचं, बाबासाहेबांच्या लेकरांना लढवाय रडवायचं, बाबासाहेबांच्या लेकरांना त्यांच्याकडून जमिनी हिसकावून घ्यायच्या. बाबासाहेबांमुळे तुम्ही आमदार झालात, लाज वाटायला पाहिजे. एक दलित आमदार आणि दलितांच्या जमिनी हिसकावल्या जातात. ती दलितांची जमीन आहे, गायरान जमीन आहे, पन्नास वर्षापासून ताब्यात आहे, म्हणून तुम्ही तिथं कचरा टाकताय, सगळ्या शहराचा घनकचरा करताय, डम्पिंग ग्राउंड करताय दलितांच्या जमिनीचं. दुसऱ्या जमिनी नाहीत मिळाल्या. राज्यभर पक्षाचे कार्यालय अतिक्रमणात, अनेक संस्थांना जमिनी सरकारी देता एक रुपया करणे, नेत्यांचं पोट भरायला साडेचारशे एकर दो, दोन दिवसात जमीन दिली, पण दलितांच्या जमिनी तुमच्या डोळ्यात खुपतात. ते राहुल चाबुकस्वार म्हणून बदनापूरचा तिचा व्हिडिओ पाहिला, धक्कादायक आहे. महाराष्ट्रात संताप निर्माण होईल अशी घटना आहे. खुशाल तुम्ही उभ्या पिकामध्ये त्या ठिकाणी त्याच्या जमिनीमध्ये कचरा टाकून घनकचरा घोषित केला आणि आडवं गेलं तर तुम्ही त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करताय. अरे म्हातारे आईवरती तुम्ही बाबासाहेबांच्या या लेकरावरती तीनशे त्रेपन्नचा हत्यार दाखवता. त्याच्या बायकोवर गुन्हा, त्याच्यावर गुन्हा, आईवर गुन्हा. आता त्या शेतामध्ये दलित बांधव बसलेत, त्यांना न्याय कोण देणार?
तुमच्या या सगळ्या प्रक्रियेच्या विरोधात कोर्टात गेल्यावरती कोर्टाचा निकाल येईपर्यंत थांबा. पण कोर्टामध्ये प्रकरण चालू असताना तुम्हाला जमीन ताब्यात घ्यायची, दादागिरी करायची. कुणावर दादी दादागिरी करता? भूमिहीन आहेत ते, द्या ना त्यांना जमिनी, त्यांच्या जमिनीचा हक्क त्यांना द्या आणि घ्या खुशाल टाका कचरे. नावाला दादासाहेब सबलीकरण योजना उभा करायच्या, चार एकर जमीन देतो म्हणून जाहीरनाम्यात लिहायचं आणि इकडं ताब्यात असलेल्या गायरान जमिनी कचऱ्यासाठी हिसकावून घेताय. शिव हे योग्य नाही, याच्या मागे जातीवाद आहे. दलितांनी जमीन घेतली म्हणून त्याच्यात कचरा टाकायचा ही अॅट्रॉसिटी ऍक्टची केस आहे आणि ही गंभीर आहे. नारायण कुचे याच्यात दखल घेतली पाहिजे. नारायण कुचे, तुम्ही दलित आहेत याचं भान ठेवा आणि जर का भान राहत नसेल तर मग आम्हाला भूमिका घ्यावी लागेल. विसरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आमदार झालो. राखीव मतदारसंघ याच्यासाठी आहे, जमिनी दलितांच्या हिसकावण्यासाठी. शोभतं का? लाज वाटली पाहिजे, लाज, आपल्या भावांची जमिनी हिसकावून घ्यायला. त्या नगरपंचायतच्या शिवनी तात्काळ त्या ठिकाणचा कचरा उचलावा आणि त्या जमिनी दलितांच्या ताब्यात द्यावात. खोटे तीनशे त्रेपन्न गुन्हे पाठीमागे घ्या. राज्यभर अरे दोन हजार दहा पर्यंत आम्ही म्हणतोय, दोन हजार दहा पर्यंत जेवढ्या ताब्यात आहेत जमिनी देऊन टाका ना, गौ इथं दलितांना, आदिवासींना देऊन टाका. ते भूमिहीन आहेत, मुख्य प्रवाहात आणा त्यांना. मेलेल्या जमिनी कशा तरी त्या जिवंत करतायत, तर त्यांच्या जमिनी हिसकावताय. आहे त्यांच्या पुढे आत्महत्याशिवाय पर्याय ठेवलाय का? तुम्हाला लढायला गेलं, तुम्हाला विचारायला गेलं तर तुम्ही तीनशे त्रेपन्न दाखल करताय. वा विचार सुद्धा करत नाही, वयाचा सुद्धा. आणि हे आमच्या राखीव मतदारसंघात घडतं. देवेंद्र फडणवीस हे योग्य नाही, हे हे चाललंय ते योग्य नाही. भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी आमदार आहे, याच्यात दखल घेतली पाहिजे सरकारने, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल दिली पाहिजे. आणि हा जो अन्याय सुरू आहे याची कुठं कुठं वाच्यता सुद्धा नसते. आज व्हिडिओ बघून आम्हाला धक्का बसला. दलितांनी धरलेल्या पन्नास वर्षाच्या जमीन त्याच्यात तुम्ही कचरा टाकायला लागलाय. कचऱ्यासाठी जमीन बनवली.
म्हणजे काय उद्देश आहे तुमचा? अतिशय दुर्दैव आणि निंदनीय. तुमच्या डोळ्यात खुपतंय कुठंतरी दलित मुख्य प्रवाहात येतोय की काय, त्याला गुलाम कसं करायचं, हा अजेंडा आणि ही मानसिकता आहे. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी सगळ्यांनी दखल घ्यावी, राज्य सरकारने दखल घ्यावी. सामाजिक न्याय मंत्र्याला काही कळतंय का नाही हा प्रश्न आम्हाला पडलाय. भूमिहीनांना गायरान जमिनी देणार कधी? दादासाहेब सबलीकरण च्या योजनेची अंमलबजावणी कधी करणार? हे सामाजिक न्याय असा मिळणार आहे आम्हाला? बसाभर तुकडा धरलाय तर त्याच्यावर कचरा टाकायला लागली नगरपंचायत. डम्पिंग ग्राउंड करायचंय, नगरपंचायतला डम्पिंग ग्राउंडची गरज लागायला लागली. वाह, डम्पिंग ग्राउंड महत्वाचं नाही तुम्हाला, तुम्हाला दलितांच्या जमिनी हिसकावून घेणं महत्वाचं आहे. आंदोलन उभा करू राज्यभर, तात्काळ दखल घ्या, कुणालाही सोडणार नाही. जर आमच्या समाज बांधवाला तुम्ही या अशा पद्धतीने कोंडीत धरणार असाल, हळहळ करून त्यांचं असणारं शोषण करणार असाल, याद राखा, यात आम्ही कुणालाही सोडणार नाही. आमदार नारायण कुचे तात्काळ आदेश देऊन ते कचरा उचलायला लावा आणि जमिनीत दलितांच्या ताब्यात द्या. हे कोण करतंय, का करतंय, कुणाचा डोळा आहे, हे सगळं आम्हाला कळतंय. याचे परिणाम वाईट होतील. कुणी जीवाचं काही करून घेतलं तर कोण जबाबदार आहे? राज्याचा कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी उभा राहिला तर कोण जबाबदार आहे? आणि मानवतेच्या दृष्टीने सगळ्यांनी वागावं. वय बघा, त्या आईवर तुम्ही तीनशे त्रेपन्न दाखल करता. अरे काय काय आणलं तिने सरकारी कामात अडथळा? माझी पन्नास वर्षाची जमीन मला हिसकावून घेऊ नका म्हणणं तिचा गुन्हा आहे. दगड मारले तिने, डोकं फोडलंय, कुणाचं रक्त काढलंय, फायली फाडल्यात, काय केलं तिने? तीनशे त्रेपन्न टाकाय. माझी पन्नास वर्षाची जमीन हिसकावून घेऊ नका म्हणणं हा गुन्हा आहे. काय चाललंय राज्यात ह्या? भयंकर आहे. निषेध करतो मी याचा. ऑल इंडिया पॅन्थर सेना या ठिकाणी बारकाईने या घटनेकडे बघत आहे. मी अपेक्षा करतो तात्काळ भूमिका घ्यावी, अन्यथा आम्हाला आमचा आंदोलन या ठिकाणी जाहीर करायला वेळ लागणार नाही.